कृष्ण जन्माष्टमी निमित्त आज इथे आपण महिनाभर टिकणारे, तोंडात टाकताच विरघळणारे, अतिशय खुसखुशीत असे हे गोविंद लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर फक्त कृष्ण जन्माष्टमीसाठीच नाही तर इतर वेळी देखील एक पौष्टिक लाडू म्हणून तुम्ही हा लाडू तयार करून खाऊ शकता. तर अगदी असेच लाडू झटपट तयार करण्यासाठी आणि बिना साखरेचे तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला हे गोविंद लाडू तयार करण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी जाड पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे आपण घरात जे कांदे पोहेसाठी पोहे वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत. आता मंद ते मध्यम आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पोहे 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात ते पोहे छान कुरकुरीत तयार होतात. आता पोहे छान भाजून झाले आणि हे आकाराने थोडे आकसले गेले की आपण ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता पोहे भाजून झाले की यामध्येच आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर इथे मी 2 मोठे चमचे बदाम, 2 मोठे चमचे काजू, सोबतच 1 मोठा चमचा पिस्ता आणि सोबतच 1 मोठा चमचा इथे आपण अक्रोड देखील घेतलेले आहेत. तर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळे जिन्नस देखील किंवा हे सगळे ड्रायफ्रूट्स देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स हलकेसे भाजून झाले की ते देखील आपण काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये परत आपल्याला मंद आचेवर 1 वाटी इतकं सुकं खोबरं किसून घेतलं आहे, ते देखील भाजून घ्यायचं आहे. हलकासा खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतले की हे लाडू अजिबात खराब होत नाही आणि बरेच दिवस टिकून देखील राहतात. सोबतच आपण यामध्ये कुठेही पाण्याचा वापर केलेला नसल्यामुळे लाडू टिकण्यास मदत होते. अशा पद्धतीने आता खोबरं देखील आपण 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर भाजून घेतल्यानंतर सगळे जिन्नस आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. तर फक्त तुम्ही पोहे देखील आधी वाटून घेऊ शकता, म्हणजे अगदी बारीक पूड पोह्याची तयार करून घेऊ शकता आणि त्यानंतर बाकीचे जिन्नस थोडेसे भरडसर देखील वाटून घेऊ शकता. तर इथे मी सगळे जिन्नस एकदाच या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत. शेवटला यामध्ये अर्धी वाटी खारीक पूड घालून घेतलेली आहे आणि सुंठ, जायफळ, वेलची पूड देखील थोडीशी कुटून यामध्ये घालून घेतलेली आहे. म्हणजे या पद्धतीने हे मिश्रण छान एकजीव तयार होतं. असं हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढून घेतलं की परत कढईमध्ये 1.5 चमचा तूप गरम करून घ्यायचं आणि यामध्ये 1 वाटी जर पोहे घेतले असतील तर 1 वाटीसाठी 1 वाटी चिरलेला गूळ यामध्ये घालून घ्यायचा. फक्त गूळ वितळेपर्यंत आपल्याला हा गरम करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने तुपामध्ये गूळ वितळवून घेतला की त्यानंतर कढई आपण गॅसवरून खाली उतरवून घ्यायची आहे आणि तयार केलेले सगळे जिन्नस किंवा ही पूड आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी तयार केलेलं मिश्रण हे कढईमध्येच घालून घेतलेलं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे गूळ लवकर थंड होत नाही आणि हे मिश्रण आपण पटकन एकजीव करू शकतो आणि लाडू देखील झटपट वळून घेऊ शकतो. जर हे मिश्रण कोरडं झालं किंवा पूर्णपणे थंड झालं तर लाडू पटकन वळता येत नाहीत. त्यासाठी आपण थोडंसं कोमट असतानाच पटपट हे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता जर मिश्रण हाताला गरम लागत असेल तर एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बर्फाचे तुकडे घालायचे आणि ती प्लास्टिकची पिशवी हातावर चोळून घ्यायची आणि मग लाडू वळून घ्यायचे आहेत, म्हणजे हाताला चटके देखील बसत नाहीत. या पद्धतीने आता सगळं मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर आपण याचे या प्रकारे लाडू वळून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही वरून ड्रायफ्रूट्स देखील सजावटीसाठी लावून घेऊ शकता किंवा यामध्ये किशमिश देखील घालून घेऊ शकता. आता हे लाडू या प्रकारे आपण झटपट वळून घेणार आहोत. तर हे लाडू वळून घेण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि कढईसोबत हे मिश्रण देखील गरम असल्यामुळे आपण ते पटकन वळून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे इथे आपले हे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त लाडू आपले तयार झालेले आहेत. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जे पोहे भाजून घेतले आहेत ते कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची अगदी बारीक पूड होईपर्यंत मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. जर पोहे जाडसर राहिले तर ते दाताखाली कचकच लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पोह्याची पावडर ही अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. सोबतच जर तुम्हाला हे लाडू जास्त दिवस टिकवायचे नसतील तर यामध्ये तुम्ही अर्धी वाटी दूध देखील घालू शकता आणि मग हे लाडू वळून घेऊ शकता, म्हणजे हे लाडू थोडेसे मऊ तयार होतात. तर हे खुसखुशीत लाडू तयार करण्यासाठी दूध न घालताच मी हे लाडू या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.